नमस्कार मंडळी, आज ना मंडळी अतिशय पौष्टिक अशा घरातल्या घरात बेकरी स्टाईल आपण चॉको लावा केक बनवलेला आहे. अप्रतिम झाला होता, मस्त टेक्स्चर आलेलं होतं, मस्त टम्म फुगून झाले होते. बघू शकताय, तुम्हाला दिसतच असेल. तर बाहेरून आणून खाऊ घालण्यापेक्षा मुलांना अशा घरातल्या घरात चॉको लावा केक बनवू शकताय तुम्ही, नक्की आवडतील. लहान मुलांच्या तर खूप आवडीचे आहेत हे. तर चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथं मी डार्क चॉकलेट घेतलेला आहे. तर दा डार्क चॉकलेट मी फ्रीजमधून नं अगोदरच बाहेर काढून ठेवला होता. आता याला बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि याला वितळवून घ्यायचं आहे. डबल बॉयलरवर विक वितळवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आता चॉकलेट कट करून झालेलं आहे आणि आता एक टोप ठेवायचा आहे गॅसवर, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे मी. पाणी उकळलं की मग याच्यामध्ये वरती बॉईल ठेवून द्यायचं आहे किंवा बाउल ठेवून द्यायचं आहे म्हणू शकताय. आणि चमचा ढवळत ढवळत असं याला मेल्ट करून घ्यायचं आहे, पूर्णपणे मेल्ट करायचं आहे याला. तर बघू शकताय अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे, बघू शकताय तुम्ही. चॉकलेट मेल्ट होत आहे तवर आपण इथं कपाच्या मेजरमेंटनी अर्धा कप इतकी साखर घ्यायची आहे, पिठी साखर घ्यायची आहे आपल्याला. तर अगोदरच मी पिठी साखर वाटून घेतले होते. आता आपण अर्धा कप साखर घेतलं की पाव कप इतकं तूप, तेल, बटर काही घेऊ शकताय, फक्त वितळवून घ्या. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. पाव कप इतकं मी तेल घेतलेलं आहे. जे रोजच्या वापरातलं तेल घेत घेतलात तरीही चालेल. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता बाकीचे साहित्य आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बाकीचे थोडेसे चाळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी याच्यावर चाळण ठेवलेली आहे. आता चाळणीनं चाळूनच घ्या, शक्यतो मैदा वगैरे वापरणार आहोत आपण याच्यामध्ये, म्हणजे चाळूनच घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकताय एक कप इतका मैदा घेतलेला आहे, मी पावडर घेतलेला आहे.
कोको
तर माझं कोको पावडर थोडंसं कमी पडलेलं होतं, तर तुम्ही इथं या ठिकाणी चार चमचे घालू शकताय. माझ्याकडे दीडच चमचा होता म्हणून मी दीडच चमचा घातलेला आहे. तर तुमच्या इकडे असेल अवेलेबल तर चार चमचे घालू शकताय. बेकिंग पावडर घातलेला आहे मी अर्धा चमचा आणि बेकिंग सोडा पाव चमचा इतकं घातलेलं आहे. तर बघू शकताय मस्त एकजीव करायचा आहे आणि याला गाळून घ्यायचं आहे किंवा चाळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आता चाळून झालेलं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आपल्याला. तर आता या ठिकाणी एकजीव करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथं व्हॅ व्हॅनिला एसेन्स टाकायचं आहे. तर व्हॅनिला एसेन्स ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकताय, अवेलेबल असेल तर टाका, नाहीतर विलायचीची पूड वगैरे टाकली तरी चालेल. तर बघू शकताय मी इथं व्हॅनिला एसेन्स टाकत आहे. तर एक चमच्याच्या जवळपास मी इथं व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्येच आपल्याला थोडं थोडं दूध करून घट्टसरच आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर मी इथं सुरुवातीला अर्धा कप घेतला होता, नंतरनं पाव कप इतकं घेतलेलं आहे दूध. तर एवढंच दूध आपल्याला पुरेसं झालेलं होतं. बघू शकताय पाऊण कप इतकं दूध मला लागलेलं आहे या ठिकाणी. तर एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करत करतच थोडं थोडं करून आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करत आहे मी इथं. बघू शकताय तुम्ही किती दाटसरपणा मी आहे याच्यामध्ये पिठामध्ये ठेवलेला आहे. केकच्या रेडी आहे म्हणू शकताय आपण केक बनवण्यासाठी.
आता बॅटर
आणि आता इथं मी चॉकलेट जे मेल्ट व्हायला ठेवलं होतं ते सुद्धा वितळलेलं आहे आणि हलकं मी थंड करून घेतलेलं आहे याला. तर आता इथं मी एक थैली घेतली होती, साधी आपली साखरेची थैली नसते का तीच घेतली होती. तर ती थैली उलटी करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये आता मी मेल्ट झालेलं चॉकलेट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी सगळंच याच्यामध्ये ओतून देत आहे. आता हे सगळंच उचलायची अशी थैली आणि हे दाब देऊन घ्यायचं आहे, नोक पुढचं कट करून घ्यायचं आहे, ते मी नंतर कट करणार आहे. आणि ह्याला आता असंच पीळ मारून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपलं इकडं बॅटर तयार आहे. तर आप्पे पॅन घ्यायचा आहे आणि त्याला थोडं थोडं असं तेल टाकून घेतलेलं आहे मी. तुम्ही ते तूपसुद्धा लावू शकता या ठिकाणी. तर मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर थेंब थेंब तेल घालून मी इथं सगळ्याच आप्प्यांना आप्प्या पात्राला लावून घेणार आहे या ठिकाणी. तर चिपकणार तर नाहीत आपले आप्पे, पण शक्यतो पण आपण लावून घ्यायचं आहे या ठिकाणी. आता आप्पे पात्रामध्ये हे बॅटर जे आहे अर्धा अर्धा चम्मच टाकायचं आहे स सर्वात अगोदर. तर जास्त प्रमाणात टाकू नका, कारण जे चॉकलेट आपण मेल्ट करून ठेवलेलं आहे ते याच्यावर टाकायचं आहे, मग परत पिठाचा लेअर याच्यावर ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकताय मी इथं गॅसवर वगैरे ठेवलेलं नाही, किचन ओट्यावरच ठेवून अगोदरच मी याला आप्पे पात्रामध्ये सगळीकडंच सगळ्याच आप्प्या पात्रामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे केकचं. तर आता याच्यामध्ये मी पुढचा नोझल कट करून घेतलेला आहे चॉकलेटचा आणि असं सगळ्याच आप्प्यांना हे ला चॉकलेट ओतून देत आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सगळ्याच पॅनमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. प्रत्येक केकला आपल्याला चॉकलेट फ्लेवर द्यायचा आहे किंवा चॉकलेट लावा केक म्हणल्यानंतर तर चॉकलेटचा प्रमाण ह्याच्यामध्ये आलाच. आता सगळ्याच आप्प्या पात्रामध्ये चॉकलेट ठेवून झालेले आहेत किंवा गाळून झालेले आहेत. आता परत अर्धा अर्धा चम्मच आपल्याला वरतून पीठ सोडून द्यायचं आहे केकचं. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने नक्की करा, सगळ्यांनाच खूप आवडेल. म माझ्या तर घरी सगळेजणच खाल्ले होते, खूप छान टेस्टी होतात हे केक.
बघू शकताय मस्त असं टॅप टॅप करायचं आहे. आता पीठ भरून झालेलं आहे. आता एक कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी ओतून दिलेलं आहे अर्धा तांब्या आणि त्याच्यावर हे आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि फुल गॅस करायचा आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आप्पे पात्रावर आणि त्याच्यावरनं मी एक हे बाऊल होतं माझ्याकडं मोठं, तर ते ठेवून दिलेलं आहे. नाही ठेवलं असंच जरी ठेवलं तरी चालेल. तर असं एक मोठा बाऊल होता माझ्याकडं, ते ठेवलेलं आहे. पंधरा मिनटासाठी आपल्याला बेक करायचे आहेत हे केक, अजिबात करपणार वगैरे नाहीत. तुम्ही बघू शकताय पंधरा मिनटं झालेले आहेत. गॅस आता मी बंद करून घेत आहे या ठिकाणी. आणि आता बघू शकताय टम्म फुगून झालेले आहेत, अप्रतिम दिसत होते मस्त. त्या त्यावेळेसचा माझा आनंद खूप छान होता, म्हणजे खूप मला भारी वाटलं. तर बघू शकताय मस्त असे टम्म फुगलेले आहेत आपले आप्पे किंवा चॉको लावा केक म्हणू शकताय. हलक्या हाताने अलगद जरी काढलं तरी निघतात हे. तर बघू शकताय मस्त असे मी काढून घेत आहे या ठिकाणी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लहान मुलांना खूप आवडतात हे चॉको लावा केक. कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.